नमस्कार मंडळी, कसं काय मग, बरं आहे ना? तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
कन्सल. ए पप्पा, हा मध्ये आला बघा.
आणि आज आहेत आमच्याकडे तुळशीचे लग्न.
पाठ ठेवल्यानंतर काढायचे.
तर आता मी रांगोळी काढतोय.
हा, चला आता काय वरती कुठला हवा यायचं ना,
पप्पा, मागच जरा तुम्ही दिसताय.
आता इकडे जायचं ना तिथे.
पप्पा, स्टँड दिसतोय.
कुठला दिसू दे की.
पप्पा, मला रांगोळी घेऊ.
हम्म. कुठली? हा, काय काढतोयस?
ही मला काढायची काढायची तिथं ये कुठलं सांगू?
बस, बंद कर.
आणि इकडून ह्या बाजूनी साईडनी ओमी रांगोळी काढतोय बॉर्डरची.
ये.
आणि ही रांगोळी ओमी आणि मी आम्ही दोघांनी काढलेली, पूर्ण झाली बघा.
दमली हो मी रांगोळी काढून.
ओमीनी पण थोडेफार रंग भरलेत त्याच्यामध्ये.
इकडून नाही साईडून, तिकडून.
हम्म?
हा, इकडून साईडून नाही.
अगं ओमी, हा दिवस रात्र संपायला झाली, दिवस संपला, हा तरी अजून तुझी रांगोळी चालूच आहे का?
शिकते म्हणून मी आता मोठी झाली की काढ.
लय झालं ग, लय झालं.
स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र धरुणीची कथिती कीर्ती करा उज्ज्वल ग्राही श्रम तो तुम्हा वधूवरा देवो सदा मंगलम शुभमंगल.
सावधान.
बल्लाळ मुरुडम विनायकमहं मणि तेउरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेहरं
याच्यामध्ये बोल, ह्याच्यामध्ये बोल, याच्यामध्ये सांग, सांग ना दशरथ काका.
तांदूळ का टाकतोय?
ओधरं रामो रांजण संस्थितं गणपती कुर्यात् सदा
हा. मंगलम शुभमंगल सावधान
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया
कुर्या वती
चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेद महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यान् सदा मंगलम.
जले समुद्र सदा मंगलम मंगल
होती आज बरी पराश्रित परी आता परा आश्रया हो हो ही सुबतु करो पतिगृही सर्वावरी प्रेमया प्रेमाणे पतिसी सुवरतन करो सद्भाव जोडी भला श्रद्धेने तुझिया घडो प्रभुवरा कुर्यात् सदा
मंगलम शुभमंगल.
शुभमंगल सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो मुरुदं विनायकमं चिंतामणिस्तेउरं लेनाद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेहरं ओदरं ग्रामो रांजन संस्थितं गणपती कुर्यान् सदा मंगलं शुभमंगल.
मंगलम शुभमंगल.
होती आजवरी पराश्रित परी, आता परा हस्रया होही शुभ तू करो पतिगृही. सर्वावरी प्रेमया प्रेमाने पतिसी सुवर्तन करो. सद्भावचो दिभला श्रद्धेने तुझिया घडो प्रभुवरा कुर्या सदा.
अरे भरपूर आहेत कलरचं घे, इथं घे जा. अरे कलरचं घे.
वरती कधी गेला? कडकडानी.
माईक बघितली ना?
नको खा.
वरती पण एक आहे ना तुमच्या गावात, मग त्याच्याकडे हे जात नाही का?
इथलं उरकल्या लगेच गेलो असतो तू.
विपते ते मुहूर्त सावधा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.